नमस्कार मित्रांनो, आपल्या गावरान पोल्ट्री फार्मवरती तुमचं स्वागत आहे. तर हे बघा, कोंबड्यांचं खाद्य आहे हे. ह्याच्यामध्ये आम्ही काय काय मिक्स केलेलं आहे भरड्यामध्ये तुम्हाला सांगते. ह्याच्यात हरभऱ्याची डाळ पण आहे, मटकी पण आहे, गहू पण आहे, तांदूळ पण आहे आणि ज्वारी पण आहे. असं सगळं आम्ही भरडून आणलेलं आहे. तर हे आता आपल्या गावरान कोंबड्यांना आपण देऊ. बघा, त्या भुक्या असलेल्या आहेत कशा आता तुटून पडतात ह्याच्यावर. तर खूप आवडीने खातात ह्या. आणि एक ते एक खाद्य तुम्ही तुमच्या कोंबड्यांना देऊ नका, कारण त्या पण कंटाळून जात्यात. तर ह्याच्यामुळं तुम्ही असं काय करा, असं छानसं खाद्य बनवा, त्याच्यात सगळं काही मिक्स असणार. तर हे बघा, आपण खाद्य आणलेलं आहे कोंबड्यांजवळ. आता आपण त्याला टाकूत. बघा, सगळ्या कशा एकत्र होत्यात आणि कशा खायला तुटून पडतात. चल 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 चल.